आपण पाहणार आहोत चेन्नई APMC सोबतच लासलगाव APMC येथील कांदा बाजारभाव आज सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजीचे. सुरुवातीला चेन्नईचे बाजारभाव पाहूयात. प्रति 50 किलो समोर दर्शवलेले आहेत. चेन्नईमध्ये कांदा आवक 50 गाड्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव गोल्टी कांदा 2400 ते 2600 रुपये गोल्टी कांदा विकला गेला, तर गोल्टा कांदा 2600 ते 2800 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. तर मीडियम कांद्याला 3100 ते 3200 रुपये, मोकल साईज 3200 3300 रुपये, फुल गोळे कांदे 3400 रुपये, तर एक्स्ट्रा सुपर काही वकले 3400 3500 रुपयापर्यंत चेन्नई APMCमध्ये विकली गेलेली पाहायला मिळाली. लासलगाव APMCमध्ये कांदा आवक 270 नगाची कांदा आवक होती. बाजारभाव कमीत कमी 1500 रुपये, जास्तीत जास्त 2951 रुपये, तर सरासरी 2700 रुपये असा बाजारभाव चेन्नई APMCमध्ये आपणास एकंदरीत कांद्याला 29 रुपये 51 पैसे असा मोकळ्या कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.